नमस्ते मंडळी, तर आज मी तुम्हाला पालक पनीर कसं बनवायचं ते दाखवणार. त्यासाठी मी इथे काही साहित्य घेतलेलं आहे. तर इथे पालक घेतलेला आहे, पनीर घेतलं आहे, तेल, हिरवी मिरची, टॅमॅटो, लसूण उभी चिरून घेतली आहे सालं काढून, आलं घेतलं आहे, कांदा, कोथिंबीर आणि इथे जिरं घेतलेलं आहे 1 चमचा. त्यानंतर इथे काही मसालेसुद्धा मी घेतलेले आहे. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि रेसिपी पूर्ण पहा, मध्ये स्किप करू नका. असेच काही चॅनलवरती मी रेसिपी अपलोड केलेले आहेत. त्यानंतर इथे मी एका कढईमध्ये गरम पाणी करत ठेवलेलं आहे. पाणी गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये ही पालकाची पानं घालायची आहे. पालक मी चांगलं साफ करून घेतलेलं आहे. 2-3 वेळा चांगलं धुवूनसुद्धा पानं घेतलेली आहेत. तर इथे आपण हे 2-3 मिनिटांसाठी चांगलं पालक उकळून घ्यायचं आहे. जास्तसुद्धा उकळवायचं नाही, फक्त 2 ते 3 मिनिटं हे पालक उकळून घ्यायचं आहे. पालक 2-3 मिनिटं झालेले उकळून आता ही पानं ना आपण थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तरी साधं पाणी घेतलं ना तरीही चालेल, नाहीतर मग काय करायचं, फ्रीजमधलं थंड पाणी घेऊन त्याच्यामध्ये हे पालकाची पानं घालायची आहे. तर इथे मी वापरलं आहे फक्त साधं पाणी, तर त्याच्यामध्ये मी काढून घेत आहे. त्यानंतर परत मी गॅसवरती कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल थोडं जास्त घालायचं. त्यानंतर मी याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे, लसूण घातली आहे, आलं, हिरवी मिरची, त्याचबरोबर आपण घालायचं आहे उभा चिरलेला कांदा. कांदा घालून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पण हे काळपट करायचं नाही, थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. टॅमॅटोसुद्धा मी याच्यामध्ये घातलेला आहे आणि आता हे आपण ना परतून घ्यायचं. इथे पाहू शकता तुम्ही, मी थोडं 2-3 मिनिटांसाठी हे सर्व साहित्य परतून घेतलेलं आहे. नंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तेल राहिलं, त्याच्यामध्ये मी पनीर परतून घेणार आहे. पनीरमध्ये ना थोडंसं ना चवीला मीठ घालायचं आहे आणि इथे मी लाल तिखट घातलेलं आहे. आता हे आपण गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं 2-3 मिनटं, म्हणजे कसं त्याला चव पण पनीरला चवसुद्धा छान लागते, त्यामुळे मसाला आणि मीठ घालायचं आहे. त्यानंतर ते परतून झालं आहे, एका डिशमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये मी हे सर्व मसाले घातलेले, याच्यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, त्याचनंतर हळद, धना पावडर हे मसाले होते. थोडंसं तेल कमी पडल्यामुळे मी काय केलं, थोडंसं त्याच्यामध्ये परत तेल घातलेलं आहे. आता आपण हे मसाले परतून घेतले, त्यामध्ये जी चटणी वाटून घेतली होती ना कांदा टॅमॅटोची, हिरवी मिरचीची, ती सुद्धा मी घातलेली आहे. कढई मी इथे एकच वापरलेली आहे. तुम्हाला जर वेगवेगळं भांडं वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. तर चटणी मी सर्व इथे तेलामध्ये चांगली परतून घेतली आणि त्यानंतर त्याच्यामध्ये परतून घेतलेलं मी इथे हे पनीर घातलेलं आहे. त्यानंतर हे मी चांगलं याच्यामध्ये तेलामध्ये परतून घेतलं आहे. पाहू शकता कलर तर आपला पनीरला खूपच छान असा आहे. त्यानंतर मी इथे पालकाची ग्रेव्ही करून घेतली होती, ती मी घातलेली. इथे पाहू शकता एकदम ग्रीन याला कलर आलेला आहे चटणीला. तर आता ही चटणी दोन्ही आपण मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. पाणी याच्यामध्ये आपण ना गरमच घालणार आहोत, म्हणजे कसं पालक पनीरला ना चांगला कलर येतो. तर इथे मी पाणी घातलं आहे. तुम्हाला घट्ट किंवा पातळ पालक पनीर पाहिजे असेल त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये पाणी घालायचं. मी पाणी घालताना जे मिक्सरच्या भांड्यामध्ये जी चटणी राहिलेली असते ना त्याच्यामध्येच पाणी घालून मी याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता मी हे पालक पनीर चांगलं मिक्स करून घेत आहे. पाहू शकता.
तर इथे आपलं हे palak paneer तयार झालेलं आहे. कसं वाटली रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा.